नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपला विषय आहे बहीण भावांचे भांडण किंवा भावाभावांचे भांडण. आता यांचे भांडण कशासाठी असते? एकतर जागेसाठी, शेतबाडीसाठी, किंवा तू माझ्या बायकोला किंवा नवऱ्याला असं का बोलली, तसं का बोलली, किंवा अन्यथा कशासाठीही बहीण भावांचे भांडण असतात. पहिल्यांदा आपण बहीण भावांनी हे लक्षात घ्यायचं की आपण एक आईवडिलांचे असतो, आपण रक्तमासाचे बनलेलं असतो. सुख दुःख आपण सर्वांनी आहे ना एक संगती लहानपणापासून पाहिलेलं असतं. त्या सुखादुःखातनं आपण बाहेर पडलेलो असतो किंवा आपल्या आईवडिलांनी आपल्याला त्याच्यातनं बाहेर काढलेलं असतं. जे सुखदुःख जे असतं ना लहान वयामध्ये, ते आपण सर्वांनी बहीण भावांनी पाहिलेलं असतं. पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात घ्यायचं. आणि आपण ज्या वेळेस मोठं होतो, आपल्याला पंख फुटतात, आपले वेगवेगळे संसार होतात, मग आपल्याला मुलं होतात, त्यावेळेस आपली विचारश्रेणी बदलती पूर्ण. कोणाकडे जास्त पैसा येतो, कोणाकडे कमी पैसा येतो, पूर्ण विचारश्रेणी आपली बदललेली असते ज्यावेळेस आपले कुटुंब वेगवेगळे होतात त्यावेळेस. त्यावेळेस मग आपल्याला हे लहानपणीचे दिवस जे आहेत ना, आपण किती कष्टाने लहान मोठे झालेलो आहोत किंवा आईवडिलांनी केलेले आहेत किंवा आपण स्वतःहून लहानपणी किती कष्ट काढलेले आहेत, हे त्यावेळेस वेगवेगळे परिवार झाले की सगळं लक्षातनं जातं. आणि त्यावेळेस मग आपलं भांडण सुरू होतं. ह्याच्यामध्ये होतं काय हो, आपण बहीण भावांमध्ये जर भांडण केलं तर होतं काय ह्याच्यामध्ये? आपला दुरावा होतं, प्रेम नष्ट होतं, माया राहत नाही एकमेकांवर. आणि तुम्ही मला सांगा, खरंच जे अंतःकरणातनं एका रक्तामासाच्यांची जेवढी माया एकमेकांवर असते तेवढी बाहेरच्यांची असते का हो? नसते, नसते, कधीच नसते. आपण एक आईवडिलांचे असतो, एका अंशाचे असतं आपण, त्यामुळं ते प्रेम असतं. पण काही गोष्टी अशा असतात जीवनात की त्यामुळं जरा थोडासा वादविवाद होतो आणि आपण दूर होतो. होतंय, प्रत्येकाच्या घरी असं होत असतो. पण थोडंसं मी काय म्हणते, माझ्या मते मी काय म्हणते, असं करण्याच्या ऐवजी आहे ना, थोडंसं आपण जुन्या गोष्टी आठवून आहे ना, आपण कसं जगलो, आईवडिलांनी आपल्याला कसं मोठं केलं, ह्या गोष्टी आठवून आहे ना, थोडंसं जरा प्रेमाने राहायचं.
ह्याच्यामध्ये एक सांगते मी, माझा स्वतःचा अनुभव आहे आमच्या भाऊ बहिणीचा. ज्यावेळेस आपल्याला दुःख येतं ना, कोणतंही दुःख असो, मग ते परिवाराचं असो किंवा परिवाराच्या बाहेरचं असो, काही संकट वगैरे येतात, त्यावेळेस आहे ना आपणच एकमेकांना, आम्ही तर करतो बाबा असं, आपणच एकमेकांना आहे ना एकमेकांची ढाल बनून उभा राहतो. आपणच एकमेकांना साथ देतो आणि ती द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे. त्याला तर खरं प्रेम म्हणतात ना. अहो पैसा काय आहे माहिती आहे का, आज आहे उद्या नाही. आपलं कसं, आपल्या परिवारावर प्रेम राहू द्यायचं, आपलं बायको मुलांवर आपलं प्रेम राहायचं, मुलींनी बी आपल्या संसारामध्ये आपलं प्रेम ठेवायचं, ते तो वेगळा विषय झाला, तो वेगळा विषय झाला. आणि आपण जे बहीण भाऊ असतो ना, यांचं प्रेम अंतःकरणातनं तेच एकजूट ठेवणं तो वेगळा विषय असतो. आणि तेच प्रेम टिकवून ठेवणं महत्त्वाचं असतं. आणि ह्या कलियुगामध्ये तर खूप महत्त्वाचं आहे. अहो जीवन किती थोडंसं आहे, खूप थोडंसं आहे आणि या थोड्याशा जीवनामध्ये अडचणी भरपूर आहेत. आणि ह्या अडचणीतनं बाहेर पडण्यासाठी आहे ना एकमेकांची आपल्याला साथ पाहिजेल असते. आणि ती साथ मिळाली ना, आपण कितीही मोठा डोंगर असला ना तरी त्या डोंगरावर चढू शकतो. आपल्याला कोणीही त्रास देऊ शकत नाही. त्यामुळं माझ्या मते तरी आहे ना, बहीण भावांनी आहे ना, हे असं पैसा आज आहे उद्या नाही, हे काय प्रॉपर्टी आज असते उद्या नसते, विषय तो नाही. अंतःकरणातनं प्रेम असणं खूप महत्त्वाचं आहे, एकजुटीन राहणं. त्यामुळं एकमेकांना सतत समजून घेत जा. आणि कसं असतं माहिती आहे का, मेन सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे काय आहे माहिती आहे का, बहीण भावांमध्ये ईर्ष्या हा प्रकारच नसावा. तो मोठा झाला, मी गरीब आहे, तो श्रीमंत झाला, त्याच्याकडे खूप पैसे आले किंवा तिच्याकडे खूप पैसे आले, मी त्याच्या विरोधात बोलणार, तो मला मदत करत नाही किंवा ती मला मदत करणार नाही, त्यामुळं मी एकमेकांच्या विरोधात बोलणं, हे आपला आपसवृत्तीपणा झाला. अहो त्याच्याकडं किंवा तिच्याकडं जरी जास्त पैसे असले, आपण हा विचार केला पाहिजे की चला त्याचं नशीब आहे किंवा तिचं नशीब आहे, तो कष्ट करतो, त्याच्याकडे येतं जास्त. आज त्याच्याकडे आहे, उद्या आपल्याकडे येईल. केली केली त्यांनी मदत, नाही तर नाही केली, असं कोणावर अवलंबून राहायचं नाही. मग पैसा दिला म्हणजे प्रेम आहे असं नसतं. प्रेम पैशात तोलल्या जात नाही.
बहीण भावांना जेवढं आपण अंतकरणात एकमेकांविषयी प्रेम ठेवू, एकमेकांविषयी आपुलकी दाखवू, आपल्या अंतकरणातल्या गोष्टी त्यांना सांगू, ऐकू, त्यावेळेस तर प्रेम वाढेल ना. आणि बहीण भावांचं प्रेम ठेवणं म्हणजे असं पण नसतं की भावाने बहिणीवर प्रेम केले किंवा भावाभावाने एकमेकांवर प्रेम केलं की एकमेकांमध्ये बहीण भावांचं प्रेम असलं की त्यांच्या परिवारातलं त्यांचं लक्ष बायको मुलांवरचं जाईल किंवा नवऱ्यावरचं त्याच्या कुटुंबावरचं लक्ष जाईल, त्याच्या बहिणीकडं किंवा भावाकडेच तो सतत लक्ष देत राहील असं नसतं. सर्व आज जन्मताच हुशार असतात, कोणी काय वेडं नसतं. आज जन्मताच बुद्धी आहे सगळ्यांना देवाने दिलेली. त्यामुळं असं काय होत नसतं. हे आपले भ्रम आहे, ते आपल्या मनाचे विचार आहेत ते, की त्याच्या नातेवाईकांमध्ये गेलं की त्याच्या नातेवाईकाचं तर असं नसतं. त्याच्याजवळ काय 1000 रुपये 10,000 रुपये असलं तर तो काय सगळे नातेवाईकांनाच देणार आहे का नाही? त्याला माहिती आहे ना त्याच्यावर बी काहीतरी जबाबदारी आहे, त्याचं कुटुंब आहे, त्याचं कुटुंब त्याची वाट बघते, त्याला माहिती असतं किंवा तिलाही माहिती असतं. त्यामुळं कुणीही कोणाला काय देत नसतं. ही आपली विचारश्रेणी असते, आपले भ्रम असतो तो. अशा भ्रमातनं बाहेर पडायचं आणि एकमेकांचं प्रेम एकमेकांवर राहू द्यायचं. याच्यातच खरी मज्जा आहे आणि हेच शेवटपर्यंत जात असतं आणि आपलेच आपल्या गरजेला पडत असतात, हे नेहमी लक्षात ठेवा. नमस्ते.